मुंबई गोवा महामार्गावर उक्षी फाटा येथे ट्रॅव्हल्स चिखलात रुतली. 2 दिवसातली तिसरी घटना. महामार्ग ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे उक्षीतील नागरिक आणि पर्यटक त्रस्त. मुंबई गोवा महामार्गावरील उक्षी फाटा येथे चिखलात वाहने रुतण्याच्या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. गेल्या 2 दिवसात अशी ही तिसरी घटना घडली असून शुक्रवारी रात्री 11:30च्या सुमारास रत्नागिरीहून मुंबईकडे जाणारी एक ट्रॅव्हल्स चिखलात रुतल्याने प्रवाशांना मध्यरात्रीपासून पहाटेपर्यंत मदतीची वाट पाहावी लागली. यापूर्वी 2 दिवसात चारचाकी गाड्या चिखलात रुतल्या होत्या आणि त्यांच्या मालकांना स्वखर्चाने गाड्या बाहेर काढाव्या लागल्या. शुक्रवारच्या घटनेत ट्रॅव्हल्स एका बाजूला कलंडल्याने प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले. मात्र चालकाने प्रसंगावधान राखत प्रवाशांना सुखरूप बाहेर काढले. ट्रॅव्हल्स रात्रीच बाहेर काढणे शक्य नसल्याने प्रवाशांना पर्यायी व्यवस्था करावी लागली. त्यानुसार दुसऱ्या वाहनाची सोय करण्यात आली. पहाटेच्या सुमारास पुढील प्रवास करावा लागला. या सततच्या घटनांमुळे प्रवाशांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. मुंबई गोवा महामार्ग ठेकेदार कंपनीच्या हलगर्जीपणामुळे नागरिक आणि प्रवाशांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. महामार्गाचे काम सुरू असल्याने उक्षी करबुडे हा रस्ता प्रवाशांना सोयीचा पडत आहे. शासकीय अधिकारी, मंत्री तसेच पर्यटकही या रस्त्यावरून प्रवास करतात. मात्र ठेकेदार कंपनीने सर्व्हिस रोड ठेवला असला तरी तिथे कोणत्याही प्रकारचे दिशादर्शक फलक किंवा रस्त्याच्या कडेला संरक्षण खांब उभे केलेले नाहीत. मुख्य रस्ता आणि सर्व्हिस रोड यांच्यामधील जागेत माती टाकली नसल्याने खोलगट खड्डा निर्माण झाला आहे. तसेच डायव्हर्जन असलेल्या ठिकाणी मोठमोठे दगड टाकल्याने वाहतुकीला अडचणी निर्माण झाल्या आहेत. सर्व्हिस रोडवर खड्डे आणि चिखल साचल्याने प्रवास करणे देखील जिकरीचे झाले आहे. या गंभीर परिस्थितीमुळे अपघात होण्याची शक्यता वाढली असून ठेकेदार कंपनीने तातडीने योग्य उपाययोजना कराव्यात अशी मागणी स्थानिक नागरिक आणि प्रवाशांमधून व्यक्त होत आहे.